नमस्कार, मी मीरा, मीरा रेसिपी मराठीमध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. खमंग मऊ लुसलुशीत खूप साऱ्या भाज्या घालून आपण हा पौष्टिक पराठा बनवलेला आहे. तुम्ही हा पराठा मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकता. चला कसा बनवायचा ते बघू. गरम पाण्यामध्ये वाटाणा 1 मिनटं उकळून घ्यायचा. 1 मिनिटानंतर गॅस बंद करायचा. वाटाणा थंड करून घ्यायचा. मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटाणा, 2 हिरवी मिरची जाडसर वाटण तयार करायचं. हे बघा, कढईमध्ये एकच पळी तेल घ्यायचं आहे. तेल खूप कमी वापरायचं आणि जिरे. आता आपण अद्रक घेऊ. तुम्ही इथे लसूण घेतला तरी चालेल. अद्रकचे छोटे छोटे तुकडे तेलामध्ये छान परतून घ्यायचे. नंतर बारीक चिरलेला कांदा घ्यायचा. कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे सोनेरी कलर होईपर्यंत. हे बघा, आता आपण तयार वाटण घालून 1 मिनटं परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, मस्तच. आता इथे वाटण परतले की आपण खूप साऱ्या भाज्या घेऊ. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता, पण भाज्या घेताना एकदम बारीक चिरून घ्यायच्या, जेणेकरून आपण पराठा बनवताना नंतर फुटू नये. या पद्धतीने मी भाज्या घेतलेल्या आहेत. फ्लावर, ढोबळी मिरची आणि गाजर खिसून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ आणि हळद घालून मोठ्या गॅसवर ह्या भाज्या आपल्या 4 मिनटं छान परतून घ्यायच्या आहेत. हे बघा, 4 मिनटं झालेली आहेत. आपल्या भाज्या 50% शिजलेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करायचा आणि आवडीप्रमाणे मसाले घालून घ्यायचे. आपण वाटण तयार करताना 2 हिरवी मिरची घातलेली आहे, म्हणून इथे मसाला थोडा कमी घालायचा. 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा धना पावडर घातलेली आहे. हे बघा, मसाला इथे पूर्णपणे थंड करून घ्यायचा. थंड झाल्यावर बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर आणि बटाटे उकडून हाताने कुस्करून घ्यायचे आहेत. 2 बटाटे आहेत. या सर्व सारणामध्ये आपल्याला ना थोडं थोडं करत गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे आणि पीठ जेवढं घेतो तेवढं चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. जर आपल्याला वाटलंच पीठ खूप घट्ट होत आहे तर थोडंसं पाण्याचा हात लावून हे पीठ मस्त मळून घ्यायचं आहे. घट्टसर पीठ मळून 10 मिनटं झाकून ठेवायचं. 10 मिनटानंतर बघू शकता मस्त आपलं पीठ इथे भिजलेलं आहे. तुम्ही नाही ठेवलं तरी चालेल, पण पीठ जर 10 मिनटं भिजून घेतलं तर पराठे खूप मऊ लुसलुशीत आणि पटकन बनतात. हे बघा, या पद्धतीने त्यातली एक छोटीशी गोळी घेतलेली आहे. मस्त हातावर गोल करून घ्यायची आणि पिठीमध्ये छान बुडून घ्यायची गव्हाच्या पिठामध्ये. हे बघा, आता तुम्ही इथे तेलसुद्धा लावू शकता या पद्धतीने, चपातीला आपण कसं तेल लावतो त्या पद्धतीने, पण मी इथे नाही लावलेलं. हे बघा, या पद्धतीने आपल्याला पराठा मस्तच लाटून घ्यायचा आहे. खूप सोपी झटपट रेसिपी आहे. जर तुम्ही हा पराठा बनवला तर याच्यासोबत भाजी बनवायची पण गरज नाही, कारण याच्यामध्ये खूप साऱ्या भाज्या आपण घालून पराठा बनवलेला आहे. संध्याकाळी स्वयंपाकाचा कंटाळा आला, भाजी बनवा चपाती बनवा, तर असा झटपट पौष्टिक पराठा तुम्ही बनवू शकता किंवा मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकता. संध्याकाळीच हे सारण तयार करून फ्रीजमध्ये ठेवायचं आणि सकाळी उठून मस्त गव्हाचं पीठ मिक्स करून घ्यायचं आणि पराठा तयार करायचा. खूप झटपट मस्त पौष्टिक रेसिपी आहे ही, एकदा नक्की बनवा. आणि हे पराठे खायला खूप खमंग झाले होते, लहान मुलं पण खूप आवडीने खातात, त्यांना समजत पण नाही की याच्यामध्ये एवढ्या साऱ्या भाज्या घातलेल्या आहेत. ह्या बघा, या पद्धतीने पराठा लाटून साजूक तुपामध्ये दोन्ही साईडनी खमंग भाजून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, तुम्हाला जेवढा पराठा लाटून घ्यायचा आहे तेवढं तुम्ही साईज छोटी मोठी घेऊ शकता. या पद्धतीने मी मस्त पराठा बनवलेला आहे आणि याच पद्धतीने सर्व पराठे बनवून घेत आहे. खूप मऊ लुसलुशीत पौष्टिक पराठे बनवून तयार आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद, बाय.